सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांचे कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला महाविकास आघाडीच्या पारड्यात भरभरून मतं दिली आणि एक ऐतिहासिक विजय महाराष्ट्रात आम्हाला मिळाला हे आम्हा सर्वांच्या एकीचं बळ होतं असं मी मानतो ज्या पद्धतीनं पक्ष फोडून पक्षांना खिळखिळ करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे असतील शरद साहेब आहेत यांनी बाप बाप होता आहे हे दाखवून दिलं आणि काँग्रेसला जे यश मिळालं त्यामध्ये माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या अथक परिश्रमाचं यश आहे असं मी मानतो दोन वेळा त्यांनी या महाराष्ट्रातून जोडो यात्रा काढली ज्या ज्या भागातून यात्रा गेली त्या त्या भागात शंभर टक्के यश आम्हाला मिळालं आणि या उलट जमलेबाजी करणाऱ्यांना महाराष्ट्रात अठरा सभा घेतल्यानंतर चौदा ठिकाणी हार पत्करावी लागली म्हणजेच लोकांचा विश्वास हा राहुलजीवर होता हे या ठिकाणी स्पष्ट झालं ज्या ठिकाणी राहुलजींच्या सभा झाल्या प्रियंकाजींच्या सभा झाल्या त्या ठिकाणी पक्षाला यश मिळालं माननीय साहेबांची जिथे सभा झाली तिथेसुद्धा पक्षाला शंभर टक्के यश मिळालं मुद्दाम ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जाईल असं वाटत होतं परंतु जे वक्तव्य सत्ताधाऱ्यांच्याकडून केली गेली त्यामध्ये खरं तर जी वक्तव्य आहेत तितकी राजकीय लोकांना किंवा त्या पदावर असणाऱ्या लोकांना शोभणी आहे उद्धवजींना तर नकली संतान आणि नकली सेना असंही म्हणून भिनवलं गेलं आणि शरद पवार साहेबांना भटक ती आत्मा असा उल्लेख केला गेला आणि हे सगळं जे आपण पाहिलं आहे ज्या स्तरावरचा काँग्रेसवर आरोप प्रत्या झाला आहे जाहीरनामा घेऊन मंगळसूत्रापासून तर मशी पळवण्यापर्यंतचा आता मला या सगळ्यामध्ये लोकांनी काय स्वीकारलं तर लोकांनी राहुलजींनी दिलेला विकासाचा एजेंडा स्वीकारला त्यांच्या रॅलीच्या करिश्म्याला हे यश मिळालं हे या ठिकाणी आता सिद्ध झालेलं आहे ते प्रूव्ह झालं मला चिंता वाटते आता आशिष शेलारांची सर्वप्रथम चिंता वाटते ती राज्यामध्ये आशिष शेलारांची त्यांनी महाविकास आघाडीला अठराही जागा मिळणार नाही मी राजकीय संन्यास घेईल असं म्हणाले आम्ही महाराष्ट्रातील जनता त्यांच्याकडे आता बघते आहे की त्याचा त्यामध्ये ते किती त्या शब्दाला जागतात हे आता आम्ही बघणार आहोत मला दोन तीन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी निश्चित करावा लागेल की विदर्भातील विदर जनतेला काँग्रेस ज्या ज्या वेळेस संकटात असते त्या त्यावेळेस विदर्भातील जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणे उभी असते आणि आम्ही जे लढलो आमच्या तीनही पक्षाची मजबूत अशी कार्यकर्त्यांची फडी प्रत्येक पातळीवर एकत्र आम्हाला दिसली कुठेही मतभेद नव्हते काँग्रेस शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे यांचा घर इतक्या ताकदीनं स्वतःला झोकून या सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि महाराष्ट्रातील जनतेने फाडाफोडीच्या फोडाफोडीच्या राजकारणाला पूर्णविराम दिला यापुढे असे कराल धंदे तर शिवरायाच्या या पवित्रभूमीत तुम्हाला गाळून टाकू असाच पवित्र असाच निर्णय किंवा इशारा महाराष्ट्रातील जनतेने यांना दिलेला आहे मी मुद्दाम सांगतो आपल्याला की सरकारची करणी आणि कथनी मधला तिघांच्या किती अंतर आहे हे आपल्याला या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दिसलाय आहे सत्तेसाठी आणि पदासाठी एकत्र आलेली ही मंडळी होती यांना कुठलाही वैचारिक आधार नव्हता आणि महाराष्ट्रातील जनतेला खऱ्या अर्थानं चिंता होती ती या देशातील संविधानाच्या रक्षणाची आणि लोकशाही वाचवण्याची आणि म्हणूनच हे यश जर मिळालं असेल तर देशातील लोकशाही टिकवण्यासाठी मिळालेला आहे देशातील संविधान वाचवण्यासाठी यश मिळालेलं आहे आणि त्याही पलीकडे जाऊन केंद्रातील सरकारने ज्या पद्धतीनं राज्यातील काही नेते मंडळीने जो राजकारणामध्ये द्वेष निर्माण केला जो रिवेंज पॉलिटिक्स आणला दोष नसताना आत्मदे घालण्याचा जो जलात टाकण्याचा प्रयत्न झाला केंद्रीय एजन्सीचा प्रचंड गैरवापर केला गेला अनेक नेत्यांना दबावामध्ये आणून त्यांना काम करू दिलं जात नव्हतं अशा वेळेस या लोकांनी जी हिंमत दाखवली ताकद दाखवली आणि सोबत त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे त्यांचेही आभार मानले पाहिजे जे जे या संकटाच्या पुढे टिकले आणि जे गेले त्यांची अवस्था भविष्यातील राजकारणात ही शून्य असणार आहे त्यांचं राजकारण संपेल महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सिंगल डिजिटवर आलेला आहे यापेक्षा नाचक्की नामुष्की जे या राज्यामध्ये नेतृत्व करतात त्यांची होऊ शकत नाही त्याने आत्मचिंतन करावं आवश्यकता असेल तर किंवा महाराष्ट्रातील जनतेनी त्यांना हद्दपार करायचा निर्णय घेतला आहे तो निर्णय शीर्षावंद मानून महाराष्ट्रातील जनतेच्या भावनाचा आदर करावा असं मला वाटतं तो रोग कोणाकडे आहे हे महाराष्ट्रातील जनतेने बोट दाखवलेला आहे त्यामुळे एकाधिकारशाही सत्तेची लालसा आणि सत्ता मिळवण्यासाठी वाटेल ते त्याला स्थर कुठलाच ठेवला नव्हता शिल्लक हे आता महाराष्ट्रातील जनतेनी मतदानातून दाखवलाय की अशा प्रवृत्तीला आम्ही थारा देत नाही अशा प्रवृत्तीला आम्ही या मातीत गाडू हे आता स्पष्ट झालेलं आहे मला शेवटचा विषय आपल्या लक्षाच्या पुढे आम्हाला द्यायचा आहे की या सगळ्यांचं श्रेय महाराष्ट्रातील यशाचं आमचे नेते माननीय राहुलजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष साहेब शरद पवार साहेब आणि आमचे उद्धवजी ठाकरे आमचे प्रभारी चितलाजी यांनी सुद्धा अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातील संघटन मजबूत करण्यासाठी खूप मेहनत घेतली आमच्या सतरापैकी तेरा लोकसभा क्षेत्रात ते पोचले आणि तिथे सभा घेऊन कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्याचं काम केलं आणि कार्यकर्त्यांना शक्ती देण्याचं काम केलं मी या सर्व नेत्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांचे आभारही व्यक्त करतो महाराष्ट्रातील प्रदेश काँग्रेसपासून बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाण आम्ही सगळ्यांनी सुनील केदार यशोवती ठाकूर बंटी पाटील वर्षा गायकवाड अशा अनेक नेत्यांनी एक मोठ बांधून आम्ही आपापल्या भागामध्ये तंबू ठोकला आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र येऊन हो, ती ताकद उभी केली त्याचं सुद्धा त्यांचं सुद्धा मोठं श्रेय या यशामध्ये आहे आणि आज महाराष्ट्रात काँग्रेस एक नंबरवर आलेला आहे तो या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ आहे या सगळ्यांच्या कष्टाचं फळ आहे असं मला वाटतं की जो होता, तो असं हे सांगलीच्या जागेच्या संदर्भातला वाद तेव्हाच म्हटला होता तर त्यावेळेस आमच्याकडून प्रयत्न झाले त्यांनी ती जागा घोषित केली आणि विशाल पाटील त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज केला उमेदवारी अर्ज भरला हायकमांडनी सुद्धा विशाल पाटलांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला राज्यातील नेत्यांनी सुद्धा त्यांना विनंती केली परंतु स्थानिक कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या एक ताकदीनं विशाल पाटलांच्या पाठीमागे उभे झाले त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा विशाल पाटलांना उभं करण्यामध्ये हात होता असं म्हणणं गैर आहे असं माझं स्पष्ट मत आहे विश्वजित कदमांचा मतदारसंघ त्या लोकसभा क्षेत्रात येतो त्यामुळे स्वाभाविक त्यांचं नाव येतं पण ते पक्षाच्या पक्षाचे एक प्रामाणिक आणि शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो भविष्यातील एक नेता महाराष्ट्राच्या उदयनमुख राजकारणातील मोठा नेता होण्याची क्षमता या युवा नेतृत्वामध्ये आहे त्यामुळे स्वाभाविक अशा नेतृत्वाला थोडा गालबोट लावण्याचा नेहमी प्रयत्न होतो उदयनमुख किंवा पुढे येणाऱ्या नेतृत्वाला म्हणूनच काही चुकीच्या माहितीच्या आधारे कदाचित त्यांच्या संदर्भात गैरसमज झाला असेल तर उधोजींच्याकडे आम्ही तो गैरसमज दूर करण्यासाठी विनंती करतो निश्चित त्यांचं घरानं पूर्णत काँग्रेसचं आहे त्यांचे आजोबा मुख्यमंत्री होते पूर्ण आतापर्यंत त्यांच्या पिढ्या तिसरी पिढी ही काँग्रेसबरोबर एक समर्पित भावनेनं काँग्रेसबरोबर आहे आणि ते मला आम्हाला आमच्या बरोबरच आहेत राहतील काँग्रेसबरोबर राहतील आणि अर्थात महाविका सगळीबरोबर राहतील बडनेकर साहेब आपल्याला आपण विदर्भामध्ये काँग्रेसची शक्ती पाहायला मिळते एकच जना जी इकडे ती आहे नागपूरची तुमचा पगार नागपूरला काय बडनेकर सर नागपूरला दे मी अद्याप शुभेच्छा दिल्या नाही पण त्यांचा त्यांना त्यांनी तो घर राखेल आम्हाला पूर्ण अपेक्षा होती की विकास ठाकरे आमचे निवडून येतील परंतु नागपूरमध्ये हा अनपेक्षित निकाल असं मी म्हणतो कारण विदर्भात पूर्णत लाट होती अभय पाटील अत्यंत कमी मतांनी पडलेत आमचे आणि एक लाख मतं बुलढाण्यामध्ये वंचितनी खाली मगर नावाच्यानंतर ती अपेक्षा नव्हती की ते वंचित इतर ठिकाणी कुठेच काही दिसत नव्हते त्यामुळे बुलढाण्यात तेवढी मताची आघाडी घेतली आणि तुपकरांनी दोन लाख मतं घेतली त्यामुळे तिथला विजयाचा गणित चुकला पण सात जागेवर निर्विदात यश मिळालं आणि ह्या ज्या दोन तीन जागा आमच्या गेल्यात त्यामध्ये गडकरींची जागा होती गडकरींना त्यांनी सुरुवातीलाच भाषणातून सांगितलं की नरेंद्र मोदीच्या बघून मत देऊ नका तर माझ्याकडे मत द्या माझ्याकडे बघून मत द्या असं त्यांच्या मुलांचं वक्तव्य होतं म्हणूनच कदाचित लोकांना थोडाशी कणव आली असेल आणि त्यातून त्यांचा विजय झाला असेल

हाच मुद्दा थोडे ठेवला कारण ही जोडी जुमलेबाद जोडी हा देश उद्ध्वस्त करतील करत आले आणि पुढे उरलसुरलही करतील अशी लोकांची ठाम भावना झाली होती आणि सगळ्यात जागरूक कोण असेल तर त्यातील तो, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा व्यक्ती आहे आणि खरं संविधान अथक परिश्रमातून बाबासाहेबांनी ते तयार केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या भावना ज्या होत्या त्या भावना मतदानात आम्हा सगळ्यांना मतदान रुपी आशीर्वाद देऊन ते दिसून आला एक हा मुस्लिम आणि दलित मत जे आहे ते महाविकास आघाडीला इकट्ठा मिळालेली पण तिन्ही पक्षांनी एकही नेत्याने आभार मानले नाही जनतेचे किंवा नामोल्लेख केला नाही असं उदय आम्हाला उदय सामंत जातीयवादी बोलतात जनतेचे आभार म्हणजे सर्वांचे आभार आहे त्यामध्ये आम्ही हिंदूंचे वेगळे ते पाप त्यांनी करू दे त्यांच्या त्या पापाच्या भरोशावरच त्यांना काही दिवस अवकाळी पावसासारखा आनंद मिळतो बरोबर नाही त्यांनी रत्नागिरीत बसून बोललं तर बरं आहे आणि मी विरोधी पक्षनेता मात्र चंद्रपूर आणि मुंबईत बसून बोलू नये हे आ, मला वाटतं की त्यांना कदाचित गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्याचं चंद्रपूर जिल्ह्याचा इतिहास माहीत नसेल त्यांना एवढंच माहीत आहे कोकणातलं मासे आंबा आणि चिरा दगड त्यांनी आहे की आता नाही ही वाढत जाणार आहे याच्यावरच औषधच नाही त्यांच्याकडे ती सूच किती वाढेल हे आता त्यांनी बघावं झालं ना ही जागाच आमची होती सात हजार मतांनी मोदी लाटेमध्ये कल्याणकडे हरले होते किती सात हजार मोदींची लाट ओसरली त्यामुळे कुठल्या फॅक्टरला मग विचार देण्यापेक्षा आमच्या कल्याणकारींच्या मेहनतीला आणि नेतृत्वाला आणि बदललेल्या वातावरणामुळे त्यांचा विजय झालेला आहे सात हजार मतं केवळ एवढ्या मोठ्या नेत्यांच्या विरुद्ध कमी पडतात त्याच वेळेस त्यांचा विजय झाला होता त्याला आता आमच्या नेतृत्वांनी आम्ही विनंती करणार आहोत छाननी लावावी आणि ते गहू जसं आपण छाननी करतो तसं सोंडे वगैरे त्यातले असतील ते बाहेर काढावे छाननी लावून आणि बिना सोंड्याचं धान्य गोळा करण्यास काही हरकत नाही आपको ये बता देंगे आपको ये बताना चाहेंगे कि भारत में इंडिया में सत्ता में मोदी और शाह नहीं आएंगे ये भारतीय जनता पक्ष की भी इच्छा है और सवाल रहा है कि जिन्होंने नज़दीक किया उनका ही उन्होंने पक्ष है। वो इतिहास है ये नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी का ये इसका मुआवजा जैसे ही हमारे नीतीश बाबू को भी भुगतना पड़ा है जब वो कृषि मंत्री उनके थे हमारे यादव जी आ, क्या नाम था यादव उनके अध्यक्ष उनको तुरंत निकाला गया था नहीं आ, शरद यादव जी को और दो फाड़ किया गया था तो जहाँ पे भी जो नजदीक जाते उनकी पार्टी फोड़ते पार्टी तोड़ते हैं ये अच्छी तरह से चंद्रा बाबू को भी मालूम है और ये जोड़ी से वो दोनों सावधान है और भारतीय जनता पक्ष के लोग भी सावधान है उनमें भी दो फाड़ हो जाएंगे आरएसएस का काम शुरू हुआ है और ये अदानी अम्बानी के चेले को सत्ता में नहीं रखने का उनका निर्णय हुआ है ऐसी जानकारी हमें है, तो क्या आप कह रहे है? देखो जब अमित शाह कहते हैं कि अभी आरएसएस की जरूरत हमें नहीं है मेरे ख्याल से नड्डा जी ने कहा था तो इससे पता चलता है कि आरएसएस की जरूरत खत्म हो चुकी है तो हो सकता है आरएसएस को भी इनकी जरूरत खत्म हो चुकी हो। अच्छा इस अच्छा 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 जा रहे है कुछ क्या जाने दीजिए अब सत्ता से ये उनकी आखिरी दिल्ली वारी होगी इसके बाद दिल्ली जाने का उनका सवाल ही नहीं रहेगा क्योंकि दिल्ली की सत्ता ही नहीं रहेगी तो महाराष्ट्र में वो क्या करेंगे वो उद्धव जी इसका जवाब देंगे अशोक चवान भाजपा मात्र नांदेड़ मे तुम्हें विजय मिल रहा है विजय पर आम्ही असं मानतो भारतीय जनता पक्षासारखं कुछ मुमकिन मोदी है तो मुमकिन आहे असं नाही आम्ही जनता है तो मुमकिन आहे हे मानणारे आम्ही आहोत त्यामुळे नेता कोणीही गेला तरी काँग्रेस पक्ष हा जनतेचा पक्ष आहे आणि जनतेला नेता मानून काँग्रेस पक्ष काम करतो आहे हे नांदेडच्या निकालावरून स्पष्ट झालेला आहे मी सांगितलं की चूक यांच्या ज्या वेळेस तुम्ही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय आणि पुन्हा मांडीला मांडी घालून बसताय हे आमच्या भाषणातून आम्ही बोलू अनेक वेळा विषय काय आहे की विश्वासार्हता माणसाची संपली आणि ती त्यांनी बरोबर पूर्वीच त्यांची विश्वासार्हता नजरेत जन जनतेच्या नजरेतून संपवली होती अजित पवारांची भ्रष्टाचारांचे आरोप करून आता असं आहे की ह्यांनी जो घ्यायला पाहिजे तो आमच्याकडे म्हण आहे सगळीकडे आहे विदर्भात की तो पटावरचा बैल असतो त्याला दोन तुतारीचं ढोसं मारून आणि शेपूट मोडून घेतो हा किती उडतो किती चलवतो पण इकडे मात्र तशी ता त्याची काय म्हणतात त्याला त्या शेपूट मोडला की नाही दोन ढोसं मारले की नाही याची मला शंका आहे कारण हे बैल कुठल्या ह्याला चालणार आम्ही तपासतो बंडीला चालणार रेंगीलाच चालणार पटावर चालणार पण हे कुठच काही कामात येतच नसेल तर ते उपयोगी पडत नाही शेवट ते कोणाकडे जात तर ते सगळ्यांना माहीत आहे ते सत्तेवर येणार नाहीत खर तर सहकारी पक्षांना घेऊन त्यांनी बहुमताचा आकडा गाठलाय तरी सुद्धा तुम्ही असं म्हणताय त्याला कारण काय बघा देशा देशातील जनतेनी मोदी शाह जोडींना नाकारलेला आहे पासून त्यांना दूर ठेवलेला आहे आणि अशा वेळेस जो राग त्या पक्षाच्या अंतर्गत आहे दोघांपेक्षा तिसऱ्याचं नावच महाराष्ट्राला माहित नाही आणि ज्यांचं नाव माहित असत त्यांना मात्र ते अडचणीत आणून ठेवतात किंवा त्यांचं स्वातंत्र्य हिरावून ठेवतात हे महाराष्ट्रातील एका नेत्याच्या संदर्भात अनेक वेळा दिसला आहे त्यामुळे शेवट एक सांगतो की ही मंडळी सत्तेवर येणार नाही इंडिया आघाडीची सत्ता येईल तुम्ही बघा तसेही आम्ही दोनशे चाळीस पंचेचाळीसच्या जवळ आहोत यातले काही दहा बारा त्यांनी जबरदस्तीन इंडिया आघाडीला जोडून ठेवल्याचे आकडे दाखवत आहेत तसं पाहिलं तर त्यांच्याकडे दोनशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या पलीकडे नाही त्यातून जर हे सव्वीस मायनस केलेत अठ्ठावीस तर त्यांच्याकडे बहुमत नाही आणि सब सुरू झालेलं आहे ते आता पुढे तुम्हाला दिसेल आम्हाला विश्वास आहे इंडिया आघाडीची सत्ताईस नाही असं मला वाटतं असं मी म्हणालो ज्यावेळेस आर एस एस ची गरज नाही भारतीय जनता पक्षाला त्यावेळेस कदाचित आर एस एसनी विचार केला असावं की यांची गरज आम्हाला काय होऊ शकतं असा माझा अंदाज होता आणि परवा जी कुजबूज होती आर एस एस मध्ये की मोदीजी मुक्कामानी नागपूरला होते पण नागपुरात सभा घेतली नाही त्यामुळं गडकरी वाचलेत ही मोठीच चर्चा आणि त्यांनी आभारही मानले म्हणतात त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या कुटुंबानी हे बरं झालंय की बर त्यांनी आमच्या भागात सभा घेतली नाही अशी चर्चा आहे त्याला ऑथेंटिक मी म्हणत नाही त्यामुळं हे स्पष्ट दिसते आहे तिथे थांबून ते आर एस एच्या हेडक्वॉर्टरला गेले नाही आत्तापर्यंत जे जे मुक्कामाणी प्राईम मिनिस्टर त्यांचे आले यापूर्वी झालेले म्हणजे वाजपेयी जी असतील ते त्यावेळेस तिकडे मुक्कामाणी असताना गेलेले नारायण राणे असं म्हणत जिथे पिकत नाही तिथे मी पिकवतो हे माझं नाविन्य आहे म्हणूनच भाजपचं कमळ हे कोकणात केलं त्यांना मला सांगायचंय अबकी बार चुनाव मेरी बारी आएगी त्यांना शुभेच्छा आहे पण समुद्रात कमळ नसतो <laughs> त्याला तलाव लागतो आणि ते विदर्भात आहे काही काळ फुलले पण अवकाळी असल्यामुळं पाणी आता म्हणजे दुष्काळ पडल्यामुळं सगळे आटले आणि भारतीय जनता पक्ष हा अवकाळी पावसासारखाचा येतो आणि नुकसान करून जातो आणि ते सावरता सावरता पुन्हा आम्हाला दहा पंधरा वर्ष लागतात त्यामुळे त्यांना कळण्यात उशीर झाला असेल धन्यवाद